Audio Jungle.
अढळ नगरमधील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ते कधी दुर्गंधीतून निघणार? सुधारणा कधी होणार? रिसोड तालुक्यातील रिठद येथील अढळनगरातील रस्त्याने दुर्गंधी पसरली असून स्वतःच्या घरात जाणे सुद्धा मुश्किल बनले आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, कोणताही रस्ता घरात जाण्यासाठी चांगला नाही. जिथे नाल्या पाहिजे तिथे नाल्या नाहीत. अढळनगरातील वार्ड नंबर 5 मधील चिनकू राऊत, तैय्यब अली शहा, संतोष ताजने इत्यादी वार्डातील नागरिकांच्या घराकडे रस्ता बरोबर नसून नाल्या सुद्धा नाहीत. इतर नाल्याचे पाणी घरात जात आहे. मुलांच्या शाळेत जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर कायम चिखलमय रस्ता झाला आहे. डुकरांचे कळपांनी चिखलमय रस्त्यामुळे हौदोस घातला जात आहे व दुर्गंधीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला. परिणामी तापाच्या साथीने नागरिक फणफणले आहेत. 5 नंबरच्या वार्डातील जनतेच्या आरोग्याकडे ग्रामपंचायतचे सरपंच सजीव जाणून बुजून लक्ष द्यायला तयार नाहीत. सरपंच सुद्धा याच वार्डातील जनतेनेच निवडून दिले आहेत, तरी पण त्यामुळे नागरिक हतबल झाले आहेत. याबाबतची तक्रार दिनांक 29 जुलै रोजी रिठद ग्रामपंचायतचे सरपंच सचिव यांना दिली असल्याचे नागरिकांनी सांगितले. ग्रामविकास अधिकारी हे समस्या येऊन पाहतो असे सांगितले, पण वार्डात फिरकलेच नसल्याचे समजते. आमचे INDIAN NEWS 24चे प्रतिनिधी यांनी याबाबत समस्याबाबत अवगत केले आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आणि आम्ही 2-3 वर्ष झाले कदरलो हे रोड सांगता सांगता गावातल्या सरपंच आले, पोलीस पाटला, आपल्या ग्रामपंचायतीवाले आले, आम्ही सगळ्याले कदरलो.
हो, सगळ्या सांगत आहे. हो ना.
आता सरपंचाला जाऊन सांगलं, मुजून सांगलं, आमचं पाय तरी ये बापा आमच्याला रोड.
पाय येत नाही ते टाकत बी नाही तर काहीच करत नाही ते.
तर ते म्हणे उद्या येतो ना, अजून यायचा पत्ता नाही.
टाकत नाही तर.